कमी जागेत, कमी खर्चात आणि जास्त नफा. होय, मासे पालन म्हणजे जलशेती, पण योग्य पद्धतीनं केल्यावर यश हे मिळणारच. सर्वप्रथम तलाव किंवा टाकीचं पाणी स्वच्छ, प्रदूषणमुक्त आणि पुरेशा ऑक्सिजनसह असणं गरजेचं आहे. तलावाची खोली साधारण पाच ते सहा फूट असावी. तुमच्या परिसराला आणि हवामानाला योग्य अशी माशांची जात निवडा, जसं की रोहू, कतला, मृगाळ, तिलापिया किंवा पंगास. पाण्यातील तापमान हे पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस दरम्यान ठेवा. माशांना वेळेवर आणि संतुलित आहार द्या. यामध्ये तांदूळाचा तांडा, कडधान्य पावडर किंवा रेडीमेड फिश फीड सुद्धा चालतं, पण अति खाद्य टाळा, नाहीतर पाणी खराब होऊ शकतं. दर पंधरा दिवसांनी पाण्यातील ऑक्सिजन आणि पीएच पातळी तपासावी लागते. आजार टाळण्यासाठी तलाव स्वच्छ ठेवा आणि मृत मासे त्वरित काढा. योग्य काळजी आणि सातत्य ठेवलं तर मासे पालन तुम्हाला वर्षभर स्थिर उत्पन्न देऊ शकतं. शेतीसोबत हा सुद्धा एक फायदेशीर व्यवसाय ठरू शकतो.